श्री स्वामी समर्थ. जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल, फक्त दोन मिनटं वेळ काढून हा व्हिडिओ ऐका. एक, उपकारात राहायचं असेल तर अशा लोकांच्या राहा ज्यांना दाखवायची सवय नसते, नाहीतर उपकाराचं ओझं कर्जाच्या ओझ्यापेक्षा जास्त जड होईल. दोन, शांत राहणं तुमची ताकद पण आहे आणि कमजोरी पण आहे. फक्त तुम्हाला एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आहे आणि कधी बोलायचं आहे. तीन, काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. चार, प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आलं पाहिजे. पाच, माणसाने या चार गोष्टीची कधीही लाज बाळगू नये. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आईवडील. सहा, फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावर लक्ष द्या. सात, आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहिती आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवर यावे लागणारच आहे. आठ, शांत राहणं सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं जे तुमचं अस्तित्वच संपून टाकेल. नऊ, कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. दहा, कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरजच नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वासच नाही त्यांना कधी तुमचं पटणारच नाही. अकरा, कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्या त्याच झाडाला दगडही मारतात. बारा, वाकून नातं घट्ट होतं असेल तर नतमस्तक व्हा, पण नेहमी प्रत्येक वेळी तुम्हालाच नतमस्तक व्हावं लागत असेल तर थांबा. तेरा, पूर्ण नऊ महिने लागेल लागले तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणाला इतकंही हक्क देऊ नका की एका सेकंदात तो तुमचं मन दुखावेल. चौदा, कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. पंधरा, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागतात. सोळा, जेव्हा पैसे नसतात तेव्हा लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हा मंदिरात फिरण्यासाठी जातात. सतरा, लोकांना तेवढीच इज्जत द्या जेवढी त्यांची लायकी आहे, नाहीतर तेच लोक तुमच्या डोक्यावर बसतात. अठरा, पोटात गेलेले विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेले विष सगळीच नाती संपवून टाकतं. एकोणीस. आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र असतं आणि ते तयारच असतात तुमच्या जखमेवर मीठ चोळायला. वीस. आयुष्यात असं जगा की तुम्हाला कमी लेखणारे लोक एक दिवस तुमची ओळख सांगत फिरेल फिरलेच पाहिजेत. एकवीस. आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य नशीबवान वडिलांशिवाय आयुष्य नशीबवान आहे ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचा हात असतो. बावीस. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक विसरतात की तो कोण आहे. तेवीस. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलेलं असतं. चोवीस. कुणाची गरिबी पाहून नाती तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो तितका मान श्रीमंताच्या घरातसुद्धा मिळत नाही. पंचवीस. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा आणि तुमचा आदर करणारा असावा, कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणे खूप अवघड होऊन जातं. सव्वीस. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. सत्तावीस. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलाला कधीही नाव ठेवू नये, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. श्रीमंतापेक्षा गरिबाशी मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येतो. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.